shri swami samarth, jay jay swami samarth. स्वामी सेवा करतात ना तुम्ही, मग तुमच्या मनातही कधी असा प्रश्न आला का की अचानक तुम्ही जो विचार करतात तेच तुमच्या मनासोबत किंवा तुमच्यासोबत घडत असते? हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडते चॅनल Laxmi's Life & Swami Sevaमध्ये. आज तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय मी घेऊन आली आहे. बऱ्याच स्वामी सेवेकऱ्यासोबत असे प्रसंग घडतात किंवा जे स्वामींची सेवा करत असतात त्यांच्यासोबत हे घडतच असते की जे विचार ते त्यांच्या मनात करत असतात तेच वस्तू त्यांच्यासोबत घडत असते. तुमच्यासोबतही असं झालं असेल तर असं का घडत असतं असा विचार तुम्हाला बऱ्याच वेळा येत असेल. प्रत्येक वेळा तुम्हाला तुमच्या मनामध्ये जे विचार चालले असतात तर त्याच्याविषयी स्वामी समर्थ महाराज एखादा संकेत देत असतात. एखाद्या वेळेस तुम्ही स्वामींची सेवा करतात आणि स्वामींच्या जवळ बसले आहात आणि तुम्ही स्वामींना जे तुमच्या मनामध्ये आहे ते तुम्ही बोलतात. जसं एखादा तुमचा घरातलाच घरगुती भांडणाचा विषय असो किंवा घरामध्ये वातावरण खराब असो किंवा कोणाची तब्येत खराब असो आणि तुम्ही स्वामी समर्थ महाराजांजवळ बसून सोन्या ते बोलत असतात की महाराज आपल्या घरामध्ये असं असं घडते आहे तर काय करू, आणि नेमकं त्या टायमालाच इथे तुम्ही स्वामींजवळ बसतात आणि लगेच थोड्या क्षणामध्ये तुम्हाला तुमच्या त्या प्रश्नाचं उत्तर महाराज कोणत्या ना कोणत्या व्यक्तीच्या रूपात देत असतात. तर याचा अर्थ काय असं तुम्हाला प्रश्न होतच असेल आणि तुम्ही तो विचार करतच राहतात की अरे मी ह्या विचार आता स्वामींजवळ केला आणि लगेच स्वामी समर्थ महाराजांनी मला याचं उत्तर सुद्धा दिलं. तर याचा अर्थ असा की तुमची जी भक्ती आहे आणि तुमचे जे बोलणे स्वामीसोबत चालू असतात ते तुमचा संवाद जो स्वामींसोबत होत असतो तो पूर्णपणे स्वामी चरणी लीन होऊन तुम्ही करत असतात. आणि याचा अर्थ असा की दुसरीकडे कुठेही तुमचं डोकं न पटकता, <laughs> दुसरीकडे कुठेही धक्के न खाता तुमच्या ज्या काही प्रॉब्लेम्स असतील, ज्या काही समस्या मोठ्या मोठ्या असतील त्या तुम्ही स्वामींजवळ सांगत गेले ना तर तुम्हाला त्याच्यामधून मार्ग भेटत असतो. एक असा प्रसंग मी तुम्हाला सांगते. माझी जे मामी होत्या त्याही स्वामी सेवा करत होत्या, त्यांच्यासोबत घडलेला. त्यांच्या स्वप्नामध्ये स्वामी आले, पण स्वामी रूपात नव्हते, ते एखाद्या ब्राह्मणाच्या रूपात होते आणि दुसरा एक अजून व्यक्ती होता. ते दोघं व्यक्ती समोर बसलेले होते आणि त्यांच्याजवळ गुरुचरित्राचा ग्रंथ होता आणि ते ग्रंथाचे वाचन करत होते. समोरच्या साईडला ह्या मामी इथे बसल्या होत्या. तर त्यांनी जे महाराज होते त्यांनी मामीला सांगितले की बघ, रोज एक माळा स्वामींची आणि 3 अध्याय सारामृताचे तू घेत चल, तुझ्यावरती पुढे संकट येणार आहे पण ते आम्ही तुझं दूर करू. तर मामी बोलल्या हो मी करेल. तर त्यांनी यांना सांगितलं की तुम्ही मला वचन द्या.
की तुम्ही हे 3 माळा आणि अध्याय तुम्ही करणार. पण यांनी स्वप्नात हो सांगितलं की मी वचन देते, मी करेल. पण शेवटी बऱ्याच वेळा आपण स्वप्नाला एक स्वप्नच समजून सन्या विसरून जातो. आणि त्यांचं तसंच झालं की काही कारणास्तव त्यांच्याकडून नित्यसेवा हे घडलीच नाही, नाही तर त्या कंपल्सरी सेवा करतच असता. आणि त्यानंतर असं घडलं, असा प्रसंग त्यांच्या समोर आला की जे स्वामींनी संकेत त्यांना दिले होते स्वप्नामध्ये, तेच घटना त्यांच्या समोर आली आणि त्यांच्या घरामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट झाला. त्याचाही मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे, पण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर माझं म्हणण्याचा अर्थ असं की बऱ्याच वेळा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांजवळ बसले आणि तुम्ही स्वामींविषयी, स्वामींसोबत काहीतरी विषय आपल्या घरातले मांडले, त्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला जर का स्वामींनी स्वप्नात येऊन दिलं तर तुम्ही ते स्वप्न एक स्वप्न समजून विसरू नका. पण त्याच्यामध्ये तुम्हाला स्वामी काय संकेत देत आहेत त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. कारण ते स्वप्न नसून तुमच्या ज्या पुढच्या समस्या आहे, ज्या वाढणाऱ्या आहे किंवा तुम्हाला काही मार्ग भेटत नाहीये, त्याचा तुम्हाला ते महाराज संदेश देत असतात. एखाद्या वेळेस काय होतं माहिती आहे का, आपल्याला स्वप्न असं येतं की आपली खूप प्रॉब्लेम चालली आहे ना, अचानक आपण कोणती तरी सेवा करताना दिसत असतो. ती मग एखाद्या वेळेस दुर्गा सप्तशतीचा पाठ असू शकतो किंवा गुरुचरित्र पारायण वाचण्याचा असू शकतो किंवा रुद्रपाठ करताना आपल्याला स्वप्न असं दिसत असतं. तर याचा संकेत तुम्हाला असाच आहे की तुम्ही ही सेवा चालू करा. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स येणारे आहे ते न येण्याच्या आधीच संपतील किंवा आले असतील तर ह्या तुमच्या समस्यांचा मोठा एक हल म्हणून स्वामी तुम्हाला स्वप्नात संकेत देत असतात. बऱ्याच वेळा आपण त्या स्वप्नांकडे दुर्लक्ष करतो आणि आपण असा विचार करतो, हा हे तर मी मनामध्ये विचार केला असेल किंवा कोणी तुमच्यासमोर सेवा करत असेल म्हणून तुम्हाला स्वप्नात आलं. ते म्हणतात ना, मनी वसे ते स्वप्नी दिसे, असा प्रकार तो तुमच्यासोबत घडत असतो. तर कधीच हे चूक करू नका. ज्यावेळेसही तुम्हाला स्वामी स्वप्नात येऊन काहीतरी संकेत देत असले तर त्या स्वप्नांकडे दुर्लक्ष न करता त्याच्या मागचा उद्देश काय असू शकतो त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि विशेष म्हणजे तुम्ही खूप अडचणीत आहात, तुम्हाला खूप त्रास होत आहे, फॅमिलीमध्ये खूप भांडण वगैरे चालू आहे आणि त्या दरम्यान जर का स्वामी तुमच्या स्वप्नात येऊन तुम्हाला एखादी हास्यमुद्रा आहे स्वामींची आणि व्यवस्थित तुमच्यासोबत स्वामी बोलत आहे असं तुम्हाला स्वप्नात दिसत असलं ना, तर घाबरू नका. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला साथ देतील आणि ते तुम्हाला सांगत आहे की तुम्ही योग्य दिशेमध्ये आहे. बऱ्याच वेळा घरात भांडण होत असता, समोरचे व्यक्ती आपले विरोध करत असता आणि तशा अवस्थेत जर का तुम्हाला ही हास्यमुद्रा दिसली, ते तुम्हाला संकेत देत आहे की तुम्ही योग्य मार्गावरती आहे. भलेही तुम्ही त्या लोकांचा विरोध करत आहात, पण तुमचा विरोध ह्या चुकीचा नाही आहे. आणि त्याच जागेवरती तुमच्या घरामध्ये भांडण वगैरे चालू आहे आणि स्वामी तुम्हाला एकदम क्रोधामध्ये पाहत आहे, तर कुठे ना कुठे तुमची चूक आहे. तर ती चूक न करता घरातल्यांसोबत तुम्ही माफी मागून तुमच्या शांततेने त्याचं निवारण तुम्ही करू शकतात. राहिला तुमच्या घरातल्या दुसऱ्या प्रॉब्लेम्स, नोकरी वगैरे, तर स्वामींना तुम्ही एकच सांगते, स्वामींजवळ बसा आणि स्वामींना मनाने सांगा तुम्ही की महाराज माझी ही समस्या आहे किंवा माझ्या पुढे हे मोठं कारण आहे, मला याचा त्रास होत आहे. पूर्ण तुमच्या मनातलं तुम्ही स्वामींना सांगा आणि त्यांना म्हणा की महाराज मला तुम्ही काहीतरी मार्ग दाखवा, काहीतरी मार्ग सुचवा, मला काही समजत नाहीये. असं तुम्ही लगातार 3-4 किंवा 5-6 दिवसापर्यंत करा, पण मनाने. असं नाही की फक्त फोटो समोर बसले स्वामींच्या आणि फक्त एक बडबड करायची म्हणून आपण बडबड करतोय आणि सांगून आपण सुट्टे होऊन गेले, म्हणजे साईडमध्ये होऊन गेले. असं तुम्ही जर का करत असले, फक्त बोलायचं आहे म्हणून बोलायचं, तुम्हाला तुमच्या ह्या प्रश्नाचं उत्तर महाराज देणार नाही. पण जर का तुमच्या मनामधून आतमधून तो भाव उत्पन्न होत आहे आणि तुम्ही स्वामींसोबत कनेक्ट होत आहेत आणि तेव्हा तुम्ही स्वामींना सांगतात की बस स्वामी, आता मला काहीच मार्ग सुचत नाहीये, तुम्हीच आता काहीतरी मार्ग दाखवा. आणि असं जर का तुम्ही स्वामींसोबत बोलले तर 100% त्या दिवशी किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी स्वामी महाराज तुमच्या स्वप्नामध्ये येतील आणि एखाद्या वेळेस ते तुम्हाला बोलून सांगतील किंवा तुम्हाला स्वप्न असं काहीतरी पडेल, म्हणजे असं काहीतरी स्वप्न तुम्हाला दिसेल की ज्याच्यामध्ये तुमच्या ज्या प्रॉब्लेम्स आहे त्याचा हल आहे, ते व्यवस्थित स्वप्न तुम्ही विचार करा आणि तुम्हाला ते स्वप्न समजत नसेल, तुम्हाला स्वप्न पडलं, तुम्हाला एखाद्या वेळेस स्वामी समर्थ महाराज स्वप्नात आले आणि तुम्हाला ते आठवत नाहीये. माझ्यासोबत बऱ्याच वेळा असं होतं, ह्या मी माझा स्वतःचा अनुभव सांगत आहे, मी कोणाचंच तुम्हाला ऐकून सांगत नाहीये. बऱ्याच वेळा स्वप्नामध्ये स्वामी तुम्हाला दिसले आणि स्वामी तुम्हाला काय सांगत आहे ते तुम्हाला समजत नाहीये, तर त्या क्षणी कोणालाच ते स्वप्न न सांगता ज्यावेळेस तुम्ही पूजा करायला बसणार त्यावेळेस सरळ स्वामी समर्थ महाराजांच्या जवळ बसायचं आणि स्वामींना सांगायचं, महाराज तुम्ही मला स्वप्नामध्ये संकेत दिला पण तो मला काहीच कळत नाहीये, तुम्हीच आता काहीतरी मार्गदर्शन करा की ह्या स्वप्नाचा काय संकेत असू शकतो किंवा एखादी घटना माझ्या डोळ्यासमोर तुम्ही अशी येऊ द्या की जेणेकरून मला ह्या स्वप्नाचं काय तात्पर्य आहे ते मला समजे किंवा मला त्याचं महत्त्व काय आहे किंवा तुम्ही मला त्या स्वप्नाच्या माध्यमातून काय सांगत आहे की तू हे कार्य कर, ते मला तुम्ही कळू द्या. बघा, अशी तुम्ही प्रार्थना महाराजांना केली तर तुमच्या स्वप्नामध्ये जे काही दृष्टांत तुम्हाला दिसले आहे किंवा स्वामी तुम्हाला जे काही संकेत देत आहे ते तुम्हाला त्याच ना त्याच दिवशी स्वामी समर्थ महाराज त्या स्वप्नाचा अर्थ कळवून तुमच्या मनामध्ये पूर्णपणे तुम्हाला त्याचा शुभ संकेत येऊन जाईल की असं असं तुम्हाला स्वामींनी सांगितलं आहे. आणि मी जे तुम्हाला खूप महत्त्वाचा पॉईंट सांगितला आहे, बघा ते तुम्हाला असं वाटत असेल की यांना बोलायचं आहे म्हणून या बोलताय, नाही, ह्या पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. ज्या वेळेसही तुमच्यावर ते कोणतं एखादं मोठं संकट येवो किंवा एखादी कोणती मोठी प्रॉब्लेम येवो, सरळ स्वामींसमोर जाऊन बसायचं. तुम्हाला रडू आला तुम्ही रडून घ्या, तुम्हाला तुमचे शब्द सुचत नसते तरी तुम्ही शांत बसा स्वामी समर्थांचं नामस्मरण करा आणि स्वामी समर्थांचं नामस्मरण करता करता म्हणजे जसं मी shri swami samarth ह्या मंत्र म्हणत आहे आणि आपल्या आतमध्ये जेव्हा ते प्रश्न चालत असतात आणि ते स्वामींना कळत असतात, म्हणजे नामस्मरणही चालू आहे पण मनामध्ये त्या वेदना चालू आहे, त्या स्वामींपर्यंत पोहोचता आणि तेव्हा स्वामींना तुम्ही प्रार्थना करा नामस्मरण झाल्यानंतर की महाराज बस आता तुम्ही काहीतरी मार्ग दाखवा. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते की स्वामी समर्थ महाराज असा काहीतरी मार्ग तुमच्यासमोर शोधून आणतील की ज्या मार्गाच्या कारण तुमचे जे प्रश्न आहे ते सहज सुटतील. तुम्हाला जे प्रॉब्लेम इतकं जास्त मोठं वाटत होतं ना की हे सॉल्व्ह होऊ शकत नाही, स्वामी त्यांना क्षण मात्रामध्ये सॉल्व्ह करून तुमच्यासमोर ठेवतील. तर खूप महत्त्वाचा ह्या मी तुम्हाला पॉईंट सांगितला आहे, कारण स्वामी खूप महान आहेत आणि त्यांना सर्व आपल्या मनातलं कळत असते. आणि स्वामी समर्थ महाराज फक्त नामस्मरणाचे आणि प्रेमाचे भुकेले आहेत. स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांडाचे नायक आहे आणि त्यांची सेवा तुम्हाला लाभली आहे. तुम्ही एका आईसारखे त्यांना सर्व सांगू शकतात. फक्त त्यांना कपट बिलकुल आवडत नाही, स्वार्थी भाव बिलकुल आवडत नाही, बरोबर? असं तुम्ही स्वामी समर्थांना महाराजांना प्रार्थना करू शकतात. आणि जो मी सर्व शेवटचा पॉईंट सांगितला आहे ना तो नक्की ट्राय करा. हां, पण बघा स्वार्थी भावाने करणार ना तुमची इच्छा पूर्ण होणार नाही. ते मोठे नाही पण छोटे छोटे असे अनुभव मी स्वामींचे घेतच असते रोज. आणि मी स्वामींना जास्त अनुभवाकरता परेशानही करत नाही, कारण माझ्या आयुष्यात माझे स्वामी आले ना तेच माझ्याकरता खूप मोठी गोष्ट आहे. बाकी अनुभव देणं तर स्वामीचे बाया हातचा खेळ आहे, ते केव्हाही देतील मला. माझं जीवनच मी त्यांच्या चरणी अर्पण केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझ्या सांगितलेल्या विषयावरती काय वाटतं ते पण मला तुमचा प्रतिसाद पाहिजे, कसा वाटतो तर. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.